नमस्कार, MCR न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी राज गायकवाड. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. बिहारमध्ये दलितांची 80 घरं जाळली. मुख्यमंत्र्यांना जागतिक कृषी पुरस्कार प्रदान. वन नेशन वन इलेक्शन हा संविधानावरील हल्ला. आमिर खान साधणार शेतकऱ्यांशी संवाद. मराठवाड्यातील 5 जागांवर दादांचा दावा. अजित पवारांचे 10 नगरसेवक शरद पवार गटात जाणार. आता पाहू बातमीपत्र विस्ताराने. बिहारच्या नवादा जिल्ह्यातील कृष्णनगरमध्ये एका दलित वस्तीवर 21 लोकांनी हल्ला केला. तसेच येथील 80 घरांना आग लावली. जमिनीच्या वादातून घरे जाळण्यात आल्याचे वृत्त आहे. यावेळी कोणताही गोळीबार करण्यात आला नाही. 10 जणांना अटक करण्यात आली आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. जागेचा वाद अनेक दिवसापासून कोर्टात सुरू होता. या घटनेवरून विरोधी पक्षांनी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्यावर टीका केली आहे. वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमच्या जागतिक कृषी पुरस्कार 2024ने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सन्मानित करण्यात आले आहे. हा कार्यक्रम रात्री पार पडला. यात दिग्गज नेते हजर होते. पर्यावरण रक्षण, शाश्वत विकास, हरित महाराष्ट्रासाठी देण्यात येणारा हा पुरस्कार महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते मुख्यमंत्र्यांना प्रदान करण्यात आला. वन नेशन वन इलेक्शन हा संविधानावरील हल्ला आहे, अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. राज्यात अनेक ठिकाणी अजून महापालिकेच्या निवडणुका झाल्या नाहीत. प्रशासक काम करत आहे, याची आठवण राऊत यांनी करून दिली आहे. दरम्यान महाविकास आघाडीत जागा वाटपावरून कोणताही वाद नाही. एक किंवा दोन जागावरून दुमत आहे, पण आमच्यात मतभेद कोणत्याही प्रकारचे नाहीत, असे राऊत यांनी यावेळी सांगितले. अभिनेता आमिर खान शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांनी याची माहिती दिली आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाद्वारे 20 सप्टेंबरपासून 3 दिवसीय खरीप शिवार फेरी आयोजित करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते याचे उद्घाटन होणार आहे. तर 21 सप्टेंबरला अकोल्यातील शिवार फेरीमध्ये आमिर खान शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहे. अजित पवार गट मराठवाड्यातील 5 जागांवर दावा करणार असल्याची चर्चा आहे. यामध्ये पाथरी, जालना शहर, घनसांगवी, गंगापूर, धाराशिव कळंब या 5 मतदारसंघाचा समावेश आहे. विधानसभा निवडणुका लवकरच जाहीर होण्याची शक्यता असताना महायुतीत जागा वाटपावरून चर्चा सुरू आहे. यामध्ये अजित पवार गटाला जास्तीत जास्त 70 जागा हव्या आहेत. त्यामुळे मतभेद निर्माण झाल्याचेही बोलले जात आहे. शिंदे गटांना देखील जास्त जागा हव्या आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार गटातील 10 नगरसेवक हे शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे अजित पवारांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. 27 सप्टेंबरला हे नगरसेवक शरद पवार यांच्यासोबत जाणार आहेत. बापू पठारे यांच्या पक्षप्रवेशानंतर वडेशिवारीमध्ये शरद पवार सभा घेणार आहेत. याच सभेत अजित पवार गटातील 10 नगरसेवक हे शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. पुन्हा एक नजर ठळक घडामोडीवर. बिहारमध्ये दलितांची 80 घरे जाळली. मुख्यमंत्र्यांना जागतिक कृषी पुरस्कार प्रदान. वन नेशन वन इलेक्शन हा संविधानावरील हल्ला. आमिर खान साधणार शेतकऱ्यांशी संवाद. मराठवाड्यातील 5 जागांवर दादांचा दावा आणि अजित पवार गटाचे 10 नगरसेवक शरद पवार गटात जाणार. याचबरोबर हे बातमीपत्र संपले. नमस्कार.